नूतन विद्यालय सेलू, जिल्हा परभणी. संतवाणी भक्तिसंगीताचा कार्यक्रम. आषाढी एकादशी निमित्त नूतन विद्यालयाच्या संगीत विभागाच्या वतीने संतवाणी या कार्यक्रमाचे आयोजन.
जो अभंग सादर होईल त्यांचे लेखक इस्लाम धर्माचे अनुयायी असून वारकरी संप्रदायात पूर्णपणे विलीन झाले, तेच संत शेख मोहम्मद. त्यांचे जीवन धर्मसामंजस्य, भक्ती आणि आत्मज्ञानाचा आदर्श आहे. त्यांच्या विविध रचनेपैकी एक, ज्याच्यामध्ये केतकीच्या झाडाची उपमा देऊन इंद्रिय, मन आणि आत्म्याचे रूप ऋजुत्वाने दाखवले. तर सादर करीत आहे श्री डाखोरे सर संत शेख मोहम्मदची आदर्श रचना.
ना आ आ काटे केतकीच्या झाडात, काटे केतकीच्या झाडात, काटे केतकीच्या झाडात, काटे केतकीच्या झाडा आत केवडा फुलला, आत केवडा फुलला, तैसे केले या गोपाळे, तैसे केले या गोपाळे, नाही सोवळे ओवळे, केतकीच्या झाडात काटे, केतकीच्या झाडात काटे. फणसाच्या अंगी काटे, फणसाच्या अंगी काटे, आत अमृताचे साठे, आत अमृताचे साठे, तैसे केले या गोपाळे, तैसे केले या गोपाळे, नाही सोवळे ओवळे, केतकीच्या झाडात काटे, केतकीच्या झाडात काटे.
नारळ वरुता कठीण, नारळ वरुता कठीण, परी त्याचे अंतरी जीवन, परी त्याचे अंतरी जीवन. ऐसे केले या गोपाळे, ऐसे केले या गोपाळे, नाही सोवळे ओवळे. केतकीच्या झाडाता काटे, केतकीच्या झाडा. शेख मोहम्मद अविंद अविंद, शेख मोहम्मद अविंद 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 अविंद. शेख मोहम्मद अविंद अविंद, शेख मोहम्मद अविंद. शेख मोहम्मद अविंद, त्याचे हृदयी गोविंद, तैसे केले या गोपाळे, तैसे केले या गोपाळे, नाही सोवळे ओवळे. केतकीच्या झाडाता काटे, केतकीच्या झाडाता काटे, केतकीच्या झाडाता काटे, केतकीच्या झाडा.